नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला Zerodha Kite ॲप्लिकेशनमध्ये Privacy Mode ऑन कसा करायचा हे प्रोसेस दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर Privacy Mode सुरू कसा करायचा आणि Privacy Mode म्हणजे काय ही इन्फॉर्मेशन मी तुम्हाला आधी देणार आहे. तर Privacy Mode ही अशी सुविधा आहे की जी तुमच्या होल्डिंग्स, पोझिशन आणि फंड्सवरील माहिती पूर्णपणे हाईड करून टाकते. म्हणजेच एखादा थर्ड पर्सन ही तुमची गुंतवणूक पाहू शकत नाही. तर आता ही Privacy Mode कसा सुरू करायचा ही प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. तिथे तुम्हाला तुमच्या युजर I डीवरती प्रायव्हसी मोडचा टॉगल शो होईल, तर तिथे क्लिक करून घ्या. ऑन केल्यानंतर इथे तुम्हाला अशी काही स्क्रीन ओपन होईल, तिथे तुम्हाला एनेबल करायचं आहे. अशाच प्रकारे Privacy Mode बघा हा ऑन झालेला आहे. तुम्ही पाहू शकता तुमचा युजर I D नाही दिसत आहे, प्लस तुम्ही फंड्सवरती क्लिक केलात तर तुमचा फंड्स पण शो नाही होणार. अशा प्रकारे तुमची काही जी पर्सनल इन्फॉर्मेशन असणार आहे, होल्डिंग्स असणार आहे किंवा तुमचं काही पोझिशन असणार आहे ती तुमची शो होणार नाही. तर आता Privacy Modeचा यूज काय आहे, म्हणजेच की उपयोग कधी होतो. उदाहरणार्थ जर तुम्ही ऑफिसमध्ये असाल किंवा ट्रेनमध्ये किंवा जर तुम्हाला कुठे स्क्रीन शेअर करायची असेल तर Privacy Mode हे तुमचं अकाउंट पूर्णपणे सुरक्षित ठेवतं. तर अशा प्रकारे जर तुम्हाला Privacy Mode हा पुन्हा एकदा ऑफ करायचा असेल तर तिथे तुम्हाला Privacy Modeचा पुन्हा एकदा टॉगलवरती क्लिक करायचा आहे. बंद करण्यासाठी तुम्हाला तिथे बायोमेट्रिक ऑथेंटिकेशनचं पॅटर्न यूज करायचं आहे. पाहू शकता तुमचा युजर I D पुन्हा एकदा शो होतोय. तिथे फंड्सवर क्लिक केल्यानंतर फंड्स पण शो होतो आहे. सो येस, अशा प्रकारे ही इन्फॉर्मेशन Privacy Modeची मी तुम्हाला पूर्णपणे सांगितलेली आहे. तर अशाच प्रकारे Zerodha related तुम्हाला काही क्वेरीज, काही डाऊट्स किंवा Zerodhaच्या काही तुम्हाला व्हिडिओज पाहायचे असतील तर तुम्ही स्क्रीनवरती नम दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.